तर आज होतो आमच्या कॉलेजमध्ये दिवाळी सेलिब्रेशनचो कार्यक्रम. तर नमस्कार मित्रांनो, मी श्लोक स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन अशा मिनी व्लॉगमध्ये. कॉलेजच्या ग्रुपवर मेसेज इलो की दोन वाजता कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे मी एक वाजताच घरातून निघालो. कारण तुमका तर माहीत आहे ट्रेन ही माका कधी टायमार गावनाच नाही, पण आज टायमार गावली. तसं चलत चलत कॉलेजच्या बाहेर इलय आणि हे उभं राहिलंय, तसं कोण अजून इल्ले नाही. आज दहा मिनिटं वाट बघले, तसं पहिलो मेंबर इलो तो म्हणजे युगांत, ह्योच राहता विलेपार्ले, त्याच्यामुळे ह्याका तर काय लवकर येणार आणि लेट येणार काय असा नाही. नंतर गावलो सोहम, कॉलेजच्या बाहेर वायच उभं उभं राहिलो, तसं आमका ऑडिटोरियममध्ये घेतले नाही, कारण थंयच कार्यक्रम होतो. तर येऊन बघलंय तर यु- ह्यो सक्षम आधीच येऊन बसले. स्पेशल यांना खंयसून तरी अत्तर आणलेले आणि त्याची मोठेपणा सांगा होतो, म्हटलं तुझ्याच मोठं. समोर बघलंय तर यश पण कधी आमच्या आधी येऊन सीट अडवून बसलेलो, तो आपले सिटी अडवूच्या पाठी लागलेलो. अजून यांच्या कार्यक्रमाची तयारी सुरू नाही झालेली आणि आमका फुकटचं बसवून ठेवलेलं आणि कंटाळा इलो बसान बसान, म्हणून इलो कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये आणि फ्रँकी घेतलं आणि हदडूक लागलो. घराकडसून जेवण इलेलो होता जिरला, कारण यांनी दोन वाजताचो कार्यक्रम सांगा आणि चार वाजता कार्यक्रमाक सुरुवात केली. ऑडिटोरियममध्ये जाऊन बघतो तो कार्यक्रमाक सुरुवात झालेली. आमचे मास मीडिया डिपार्टमेंटचे प्रिन्सिपल काय गाण्याचे तालार काय भारीच नाचा होते. तेव्हा डान्स बिन्सचे कार्यक्रम होते ते बघलो आणि नंतर खेळ बी सुरू केल्याने, म्हणजे असा गाण्या बिगाण्याचे म्हणजे इमोजी वगैरे बघून गाणी ओळखायची. ह्या कायचा गाणं तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा तुमका जर समजत असत. तो कार्यक्रम स्पेशल आमच्याच मास मीडियाच्या डिपार्टमेंटसाठी ठेवलेलो होतो. त्याच्यात डान्स वगैरे करणारी जेवढी पण मुलं होती ना ती आमच्या डिपार्टमेंटमधली होती, म्हणजे ए आणि बी डिव्हिजनमधली. आता फक्त सहा वाजले, लास्टला लावरी नृत्य होता तेव्हा बघलो आणि कार्यक्रम संपलो. तर बाहेर इलो तसे सरांनी सांगले नाही सगळ्या पोरांबरोबर फोटो काढूया म्हणून मी फोटोग्राफर खंय चढलो होतो बघा वरती. यांना आमचे फोटो सेल्फी सगळा काय ता काढले आणि तसे आम्ही पोच बीच मस्तपैकी दिलं. कॉलेजच्या बाहेर टाइमपास करीतच होतो, तेवढ्यात यो प्रति किलो दोन पर्स घेऊन म्हटला इकूचे किती रुपये विचारले तर माका सांगता buy one get one free. असेच मस्करी वगैरे करी होतो. तेवढ्यात मॅडमांनी सांगले आणि माझे फोटो व्हिडिओ काढ, मग मॅडमांचा व्हिडिओ काढला एक स्लो मोशनमध्ये. नंतर सक्षम सांगायला लागलो इंस्टाग्रामवर ट्रेंडिंग असणारो कॅन्डिड व्हिडिओ काढूया, म्हटलं बरा चल. मग सगळ्यांनी पोच बीच दिलं, आम्ही एक एक करून लाईव्ह व्हिडिओ काढलो, पण याची क्वालिटी काय इतकी बरी नाही कारण रात्र झाली. येताना सगळ्यांनी चिकन शर्मा वगैरे खाल्लो कारण भूक लागलेली आणि घरा घेऊन निघालो. आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच, जाताना सबस्क्राईब करून जावा.